न्यूज आवाज करण्याच्या सुलभता निर्माण करण्यासाठी आणि दिव्यांगांचं दैनंदिन जीवन सुकर व्हावं या करता अष्टावधी अष्टावधानी या संतुलन फाउंडेशननी त्या शंभर सायकल तीन साठी इलेक्ट्रिक सायकली देण्याचं सा, वाटप करण्याचा कार्यक्रम घेतलेलाही अतिशय आनंदाची बाब आहे मी व्यक्तिशः माझ्या वतीनं तमाम माझ्या बारामतीकरांच्या वतीनं भाऊसाहेब जुंजिरे त्यांच्या मातोश्री त्यांचं कुटुंबीय परिवार यांचं सगळ्यांचं कौतुक करतो अभिनंदन करतो अनेक वर्ष बारामतीकर तुम्ही मला निवडून देता आणि मला तुमच्यामुळं राज्यात कामाची संधी मिळते आणि त्याच्यातून माझी भाऊसाहेबांची बऱ्याच वर्षापूर्वी ओळख झाली त्यांचा स्वतःचा बारामतीमध्ये दे फ्लॅट देखील आहे त्यांचं युनिट कर्जत तालुक्यामध्ये आहे आणि अनेक कुटुंबांना जवळपास अडीचशे कुटुंबांना रोजगार त्याच्यातनं निर्माण करून देण्याचं काम भाऊसाहेब साहेब भाऊसाहेबांच्या प्रयत्नातून झालेलं आहे आताच भाऊसाहेब मला सांगत होते दादा माझ्या आईने एवढे कष्ट घेतले मी आईचा सत्कार करत असताना आईंना विचारला आई आता समाधान वाटत असेल की आपला मुलगा उत्तम पद्धतीनं रांगेला लागला आणि सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून आपण ज्या गरिबीतनं आलेलो आहे त्याच्यात आपल्यात पण काही वेगवेगळे लोक असतात त्याच्यात दिव्यांग समाज देखील महत्वाचा आहे आणि त्यांना मदत करणं हे अनेकांचं काम आहे आणि त्याच्यामुळं या अष्टावधानी संतुलन फाउंडेशनच्या वतीनं आज हा कार्यक्रम होतोय त्याचा मला मनाचा आनंद आहे आज आपण बघितलं तर दिव्यांग बांधव समाजाचं कुठल्याही क्षेत्रात मागे नाहीये मी आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करतो त्यावेळेस खेळामध्ये देखील अनेक माझे दिव्यांग हे जागतिक पातळीवर पारितोषिक त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांची प्रवासाची सोय व्हावी हो स्वावलंबनासाठी लागणारे संसाधने आणि रोजगाराच्या संधी मिळवताना येणाऱ्या अडचणी त्यांच्या दूर व्हाव्यात हो त्यांना समाजात आपला काही जणांचं म्हणणं आहे की तीन टक्के समाज समाजातला वर्ग हा दिव्यांग आहे काहीचं दिव्यां म्हणणं चार टक्के आणि यांच्याकरता मी यंदा अर्थसंकल्प सादर करत असताना अर्थसंकल्पामध्ये यंदा मी डीपीडीसीला राज्याच्या छत्तीस जिल्ह्यात बावीस हजार कोटी रुपये दिले त्याच्यामध्ये एक टक्का रक्कम ही दिव्यांगांच्या खर्च करायची म्हणजे आता पुण्यामध्ये समजा तेराशे चौदाशे कोटी रुपयाचं अर्थच आपलं डीपीसी असेल जिल्हा वार्षिक योजना तर त्याच्यात तेरा ते, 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 ते चौदा कोटी रुपये हे दिव्यांगांच्या करता खर्च केलेच पाहिजेत अशा प्रकारचं बंधन हे यंदाच्या वर्षीपासून आम्ही लोकांनी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये दिव्यांगांना आपली सहानुभूती नाही तर समान संधी पाहिजे मी बघितल्या अनेकांना आत्ताच एक कलावंतांचा मी कार्यक्रम करून आलो पेंटिंग चित्र काढण्याचा त्याच्यात पण काही कलावंतांनी अतिशय सुंदर अशा प्रकारची पेंटिंग काढले सांगायचं सा तात्पर्य की यांना आपल्या इतरांच्या बरोबर समान संधी मिळाली पाहिजे योग्य संधी मिळाली पाहिजे त्यांना जर सुविधा दिल्या तर दिव्यांग व्यक्ती देखील समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये योगदान त्या ठिकाणी देऊ शकतात आणि अनेक ठिकाणी महाराष्ट्रात फिरत असताना बारामतीमध्ये फिरत असताना हे माझ्या दिव्यांग मित्रांनी बंधू भगिनींनी दाखवून दिलेलं आहे मागील वर्षी देखील अष्टवधानी संतोलन फाउंडेशनच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं मला वाटतं संयुक्तच्या समोर आपण तो कार्यक्रम बँकेच्या समोर केलेला होता पीडीसीसी बँकेच्या समोर त्यावेळी देखील आपण शंभर दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिक ट्राय सायकलचं वाटप केलेलं होतं आणि यावर्षी देखील आमच्या भाऊसाहेबांनी तेवढ्याच सायकलचं वाटप ते करतायत ही इलेक्ट्रिक तीन सायकल माझ्या दिव्यांग बांधवांच्यासाठी एक महत्वपूर्ण स्वतःचा व्यवसाय करणं त्यांना सोपं व्हावं सार्वजनिक वाहतूक त्यांना उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी जाणं सोपं व्हावं दिव्यांग बांधव आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनतील अशा दृष्टिकोनातून भाऊसाहेबांनी हे काम केलेलं आहे माझी सगळ्या जन्म लाभार्थ्यांना आता लाभ मिळणार आहे त्यांनी त्या सायकलचा नीट विनियोग करावा मी देखील बारामती जेवढी सुधारणा करता येईल शहरात ग्रामीण भागामध्ये ते करण्याचा मानव माझा मनापासूनचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये देखील आज मी सकाळी सहा वाजल्यापासून अनेक ठिकाणी पाहणी केली त्या प्रत्येक पाहणीच्या ठिकाणी दिव्यांगांना देखील स्वच्छता ग्रहामध्ये त्यांची कशी व्यवस्था होईल मी असाही विचार त्या बाबतीमध्ये करतोय की आता बारामती शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही स्टॉल काढलेले आहेत त्याच्यामध्ये काही स्टॉल खास दिव्यांगांच्या करता देण्याच्या बद्दलचा निर्णय त्या ठिकाणी होईल पण त्यामध्ये जे काही पैसे असतील ते त्या ठिकाणी भरावे लागतील कारण तुमचा तिथं व्यवसाय होणार आहे तुम्ही तिथं काम करणार आहे कारण आता काही ठिकाणी खेळणी बसवली काही ठिकाणी लोक फिरायला जातात काही ठिकाणी माझे ज्येष्ठ लोक महिला पुरुष गप्पा मारत बसतात त्यावेळेस कुणाला चहा पाणी कॉफी वगैरे पाहिजे असेल तर त्यांचं दुकान स्टॉल कुणाला भेळ वगैरे बाकीचं काही पाणीपुरी शेवपुरी काय पाहिजे असेल तर त्याचा स्टॉल जो साधारण बारामतीतल्या नागरिकांची गरज आहे तशा प्रकारचे स्टॉल आणि हे मी का केलंय मित्रांनो तुमच्यामुळे मी अर्थमंत्री आहे आज अर्थमंत्री असल्यामुळे मी राज्याला निधी देतो तसा तुम्हालाही निधी देतो आणि त्या निधीचा विनियोग चांगला व्हावा म्हणून आम्ही बारामतीत असताना पहाटे सहा वाजल्यापासून पाहणी करतो सगळे अधिकारी मी माझे सहकारी आणि ह्याच्यातून ह्याचा मेंटेनन्स झाला पाहिजे आता मी काही काही ठिकाणी बघितलं काही काही पचा पचा ते घाण केले काही ठिकाणी काहीतरी कोरून दोन तीन ठिकाणी का दगड काढली अरे हे सगळं बारामती करतायत करताय त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या ना हे तुमचं आहे तुम्ही त्याचा सांभाळ केला पाहिजे मधी बसत जाताना मी इतकं ते बिरादार आणि राठोडांना बोललो ऍडिशनल एस पी आणि डीवायस पी काही काही मुलांनी जिथं चालण्याकरता जागा केलेली आहे दोन रस्त्याच्या मधी तिथं लाईट लावले सगळ्या गोष्टी केल्या आहेत बसायला दमला तर बसायला दोन घटका तुम्हाला तिथं आलं पाहिजे तिथं काही शहाने मोटरसायकल घेऊन गेले आणि गप्पा बघत असले त्यांच्या मोटरसायकल मी त्या दिवशी पोलिसांना जप्त करायला लावले आता मी आज त्यांना सांगितलं इथं पुढे दंड करा तो हे सगळं बारामतीकरांनो करताना आपल्याला आपली मानसिकता बदलावी लागेल तुम्हाला चांगल्या सवयी चा लावून घ्यावे लागतील तर हे सगळं चांगलं राहणार आहे झाडाला कुठं पाणी नसेल तरी देखील चीफ ऑफिसर किंवा कुणाला तरी सांगून किंवा इतर जरा झाड सुटल्यासारखी दिसत आहेत नाहीतर कुणीतरी यायचं झाड मोडायचं कुणीतरी यायचं काहीतरी राहायचं कुणीतरी यायचं विकृतपणा तिथं दाखवायचा हे बरोबर नाही हे नाही चांगला मी आजच दोघांना सांगितलंय दंड लावा आणि त्याच्यातनं तो वसूल केल्याशिवाय त्यांची गाडी वगैरे हो तुम्ही साईडला पार्किंगला केले ना मी टू व्हीलर पार्क करायला जागा केली फोर व्हीलर पार्क करायला जागा केली ते चालणाऱ्या लोकांच्या करताय किंवा ती बाबा गाडी असते ना छोट्या मुलांच्या करतात त्याच्यातनं जर त्यांच्या पालकांना त्यांच्या घरच्यांना त्याला त्यातनं मजन न्यायचं असेल ते सुरक्षित राहायला पाहिजे तुम्ही बघा देशात महाराष्ट्रात जगात अनेक ठिकाणी चालत असताना चालत असताना गाडी आली मागणं धडकून गेली ती व्यक्ती वारली आता आपल्या इथं पण दोषींच मध्ये नगरपालिकेच्या समोर झालं तुम्ही फुटपाथचा वापर करा ना तुम्ही त्या मधल्या इथून आता तीन हत्ती चौक जेट पार पेन्सिल चौक किंवा कॉर्नर चौक एवढा पट्टा फिरायला आहे काही काही ठिकाणी तर आठशे मीटरचा लांब पल्ला आहे मी आता यंदा विद्याप्रतिष्ठानला पण ते मधलं आहे तिथं अमोल आहे का तिथं क्रॅक करायचं मला कुठे अमोल अमोलजी आपल्याला जसं आपण एक क्रॅक दिला ना शारदा नगरला बरोबर ना तशा पद्धतीनं मला चारशेचा ट्रॅक ट्रॅक विद्यानगरीच्या तिथं करायचा हे आपण एकदम चांगल्या पद्धतीनं करून घेऊ म्हणजे कशाचा मातीचा नाही सिंथेटिक त्याची लेवल बिवल काढून एकदम मी जेवढं काही तुम्हाला म्हणजे मागही मी सांगितलं की परत असा कुणी आमदार तुम्हाला मिळणार नाही मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून मला वाटतं बावनला पहिली निवडणूक झाली असू ना बावनला तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकिर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं आणि तुम्ही मला एक्क्याण्णव पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं आणि मी थांबणार नाहीये तुम्ही आता मला लाखानी निवडून दिलंय मी माझी पाच वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या पाच वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार कारण मला असा अनुभव आलेला आहे मला बजेटमध्ये कशी तरतूद करायची माहिती आहे डीपीसी मधनं कशा पद्धतीनं वेगवेगळ्या योजनांना निधी योजना माहिती आहे आम्हाला भाऊसाहेब जंजर सारखे अनेक आमचे हितचिंतक आहे ते कधी आम्हाला शब्द टाकतात की दादा असा खास किती शंभर खर्च भाऊसाहेब पन्नास लाख पन्नास लाख कशाला म्हणतात खाऊ आहे का पन्नास लाख आज पन्नास लाख रुपये स्वतःचे पदरचे काही स्वार्थ नाही कुठं उभं राहायचं नाही किंवा काही करायचं नाही उभं <laughs> नाही <laughs> त्याच्यामुळं एकदम एक आपलंच आईने वडिलांनी कष्ट केले आपण इथपर्यंत पोहोचलो आई समाज आजही आहे त्यांना पण मिळालं पाहिजे तो त्यांचाही हक्क आहे आणि म्हणून आम्ही सरकारमधनही प्रयत्न करतोय परंतु असे एनजीओ मी आता काहीशी बोललो काही मधी मी एका एनजीओला तुमचं ते कुठे तुमचं एनव्हामेंट बोरम मला पाच कोटीचा चेक पाठवला पाच कोट रुपये कशाला म्हणतात आज मी शब्द टाकला पाच कोटी रुपये आले पाच पैसे कुणी देत नाही आज ह्या ज्या काही गोष्टी झाल्या कुठंतरी तुमच्यामुळं मला महत्व आलं आणि मला राज्यात काम करायला लागलं मिळालं मी अजूनही काही वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी करतोय आणि ह्या पद्धतीने आपण करत राहणार आहे खरं होऊन नये मी त्या बीडिओला म्हणलं की इथं कशाला उन्हात घेतले तिथं आतमध्ये चांगली सावली होती तिथं घेतलं असतं तर आम्हालाही पण बोलताना बरं वाटतं नाही तर आम्ही बोलायचं आणि तुम्ही उन्हात तापायचं हे काही बरोबर नाही ती ताप माझ्यावर निघाला तर केवढं मला त्याच्या मग भीती वाटते पण हरकत आहे माझे नेत्यांची तिकडे सावलीमध्ये बसले मी खरोखरीच जंगीरे तुमचा मनापासूनचा अभि मला अभिमान आहे त्याच्यामध्ये मी सहज दोन हजार अकराची जनगणना झाली त्याच्यात राज्या राज्यामध्ये दिव्यांग व्यक्तींची संख्या महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येच्या दोन पॉईंट त्रेसष्ट म्हणजे पावणे तीन टक्के होती आता राज्यातील दिव्यांग व्यक्तींची लक्षणीय लोकसंख्या विचारात घेता मी ते एक टक्क्याचं सा तुम्हाला सांगितलं राज्यात केंद्राप्रमाणे दिव्यांग पदोन्नती आरक्षण लागू करण्याचा त्याचप्रमाणे दिव्यांग कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे मी आम्ही सगळ्यांनी तो निर्णय घेतला अशा प्रकारे माझ्या दिव्यांग बांधवांना कल्याणासाठी अने अनेक योजना आम्ही सुरू करतोय वेगवेगळ्या ठिकाणी अनेक गोष्टी पण करतोय माझं अमोल काही काही ठिकाणी आता डिफेन्सीच्या निमित्तानं मी जातो ना तर काही जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारच्या गोष्टी केल्या आहेत आता आपण पुण्यामध्ये पण मी बघा काही कोटी रुपयाचं दिव्यांगांच्या करता बाप्पाला माहिती आहे ते केलेलं आहे पिंपरी मध्ये पण केलेलं आहे तसं चीफ ऑफिसर बारामतीमध्ये ओपन स्पेस किंवा काही असेल तर मला माझ्या बारामतीतल्या सगळ्या घटकांच्याकरता काही ना काही करायचंय तर तशा पद्धतीनं दिव्यांगांच्याकरता आपण कुठं काय करू शकतो कशातन त्यांना त्याच्यातनं थोडासा आनंद पण मिळेल त्यांनाही त्याच्यातनं शिकता येईल असं काही मला सुचवास बर का बाबा आणि बाकीचे पण कार्यकर्ते माझे ऐकता येईल सेंट्रल पार्कमध्ये आपण ते झालं खेळण्यापुरतं ते नाही त्याच्यात बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो तर मला वाटतं लातूरची एक शाळा मी फार चांगली बघितली मी त्यावेळेस पण होतो त्याच्यानंतर पाटील तेव्हा माझ्या ऑफिसला होते त्यांनाही सांगून आपण करू शकतो कारण नुसतं बोलून नाही त्यांना सुविधा पण मिळाल्या पाहिजे आणि माझ्याकडं अर्थमंत्री पदाचा कार्यभार कार असल्यामुळं दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी माझा तर प्रयत्न निधीची अजिबात कमतरता भासू देणार नाही असा मी असाही मी शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्यांना निश्चितपणे देऊ इच्छितो आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं दिव्यांगांच्या साठी शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती कृत्रिम अवयव व साधनं विकत घेण्यासाठी तसंच स्वयंरोजगार अर्थसहाय्य योजना पण राबवण्याच्यासाठी काही गोष्टी आपण करू शकतो मी याला पैसे का मागणार आहे म्हणजे मागतोय दर महिन्याला त्याला पैसे द्यावे लागतील त्या स्टॉलला कारण एवढं सगळं चांगलं केल्यानंतर ते व्यवस्थित राहिलं पाहिजे त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित राहायला पाहिजे त्याचं कटिंग त्याचं पाणी घालणं त्याचा खुरपणं त्याच्या खूप गोष्टी असतात त्या सगळ्या बा, नीटपणे बघाव्या लागतील त्याला पैसा लागेल प्रत्येक वेळेस मी सरकारकडनं पैसा सरकार, सरकार एकदा तुम्हाला करून देईल आता पंचायत समितीची इतकी चांगली वास्तू एकदा केली मी पूर्वी इथं यायचो काय अवस्था इथं काहीतरी गेलंच होतं भयानक वाईट परिस्थिती पण आज ते आपण सगळ्यांनी मिळून केलं तुम्ही साथ दिली आज झाडं लावली आज ही झाड कशी दिसत आहेत आज आपल्याला सावलीची गरज आहे आज पर्यावरणाच्या करता वसुंधरेला एक मदत करणं तुमचं माझं काम आहे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे आणि त्याच्यामुळं मी ह्याचा मेंटेनन्स होण्याच्या करता काय केलं तिथं बँक काढली आणि त्या बँकेच्या भाड्यातून हा सगळा मेंटेनन्स होतो किती भाडं येतं बिडे होता सव्वा दोन लाख रुपये त्याच्यावर इथली झाड असेल काचा पुसाव्या लागतात बरंच कधी तुटफूट झाली काही पडलं काही फरशी निघाली काय निघालं ज्या त्या गोष्टी जिथल्या तिथं केल्यानंतर त्या जसं आपण घरी काही झालं तर लगेच दुरुस्त करून घेतो हेही आपलं सोलर पॅनलवर बसवले त्याच्यामध्ये लाईटची बचत होती अशा सगळ्या गोष्टी करतो कारण मला करताना काय करायचं उद्या मी काही कायमचा तुम्हाला नाहीये काळाच्या नियतीच्या बोलवणं इथं बसणाऱ्या प्रत्येकाला कधी ना कधी येणार आहे त्यावेळेस मागच्यानी पण म्हणलं पाहिजे राहणी केलं उगीच पाड राहत नाही हे सांभाळण्याच्या करता पण आपण तरतूद केली तशा पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय बारामती नगरपालिका एक लाख घर बांधणीच्यासाठी अनुदान देतं नगरपालिकेचं दिव्यांगांनी स्वतःच घर बांधायला घेतलं तर आमच्या घरकुलाच्या कार्यक्रमाचे तर पैसे मिळतातच पण दिव्यांग म्हणून एक लाख अडिशनचे आपले अडीच लाख का किती आहेत एक सत्तर शहरा म्हणजे ग्रामीणला आणि शहरामध्ये थोडा वेगळा आहे हा पावणे दोन म्हणजे अडीच शहरात आणि हे लाख साडेतीन लाख रुपये साडेतीन लाख रुपये मिळाले आणि आणखी तुम्ही जरा प्रयत्न केले तर पाच एक लाखामध्ये बऱ्यापैकी घर होतं तसं ग्रामीणला एक लाख जरा मला एक सत्तर आणि हे एक लाख दोन सत्तर म्हणजे दिव्यांग असेल तर साधारण दोन सत्तर तर त्याच्यामध्ये सध्या बाकीचे थोडे अशा प्रकारे आपल्याला करताना तुम्हालाही त्याच्यातनं समाधान मिळावं बारामती पण आपली चांगली दिसावी आणि सगळ्यांना बारामती कर आमचाही विचार करताय अशा प्रकारची भावना त्याच्यातनं वाढीला लागली पाहिजे हे मी आपल्याला सांगतोय दुसरी गोष्ट मला आता आहे एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची परवा बारामतीमध्ये मला एक क्लिप आली हे सीसीटीव्ही कॅमेरे आम्ही आता बसवले इथं काही कुणी केला तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होत त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण चालू नको कशाला मारतोज मारलं त्याला त्याला लाथा काय मारत होते फुटबॉल कसं खेळावा ला तसं लाथा होतं मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलाने जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि त्याला राठोडा कामित मी असला अजिबात खपवून घेणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लागेल मोका मको का त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मग को आहे तर मेहरबानी करा कुणी कायदा हातात घेऊ नका कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडून तक्रार करा आमचा विनय भांग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत ठोकून काढतायत हे होता कामा तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठे चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी पाडावीची दोन कृपा करून सगळ्यांनी घ्यावी हनुमान तिकडे फोन येतात जाऊ दादा दादा ते चुकलं पोटात घ्या पोटात घ्या पोस्ट फुटायला लागला काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात सांगणाऱ्याला पण लाज लज्जात <laughs> शरण कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही म्हणून आता जे काही वनवे आहेत जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय पार्किंगला केलंय आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली किती गाडी उचलायची जप्त जपत आता सांगते कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आत्ता पण मग अशी येताना रिमाडोनच्या पलीकड गार्डन आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालला सगळ्यांना नियम सारखा ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलदारांनी घ्यावी माझ्या बारावतीकारांनी घ्यावी अधिकारी वर्गानी पण घ्यावी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी पुन्हा एकदा बहतम जंजिरे आणि त्यांचं सगळ्या संस्थेचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं त्यांच्या मातोश्री अभिनंदन करतो कौतुक करतो आणि थांबतो जय हिंद पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा